EVMच्या संदर्भातलं आंदोलन आम्ही असताना सुरुवात केलेली आहे. मध्यंतरी आम्ही असताना काँग्रेस पक्षाला आवाहन केलं होतं की त्यांनी या EVMच्या आंदोलनाच्या संदर्भात सर्वच राजकीय पक्षांना त्यांनी बोलवावं, परंतु काँग्रेसकडून अजून कुठलाही प्रतिसाद नाही असं त्या ठिकाणी दिसतंय. आम्ही लवकरच सर्व राजकीय पक्षांशी बोलणार आहोत आणि EVMच्या संदर्भातलं एक बैठक त्या ठिकाणी बोलवल्या जाणार आहे. त्या दरम्यान आम्ही असताना इलेक्शन कमिशनची असताना पत्रव्यवहार केला, म्हणजे चीफ इलेक्टोरल ऑफिसर आणि RO या दोघांशी आम्ही असताना पत्रव्यवहार त्या ठिकाणी केलेला आहे. महाराष्ट्राचे चीफ इलेक्शन ऑफिसर जे आहेत, इलेक्शन कमिशनचे जे प्रतिनिधी आहेत, त्यांनी अजून आमच्या पत्राला उत्तर दिलेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं, ज्या ज्या RO म्हणजे रिटर्निंग ऑफिसर विधानसभेचे, त्यांना आम्ही जे पत्र लिहिलं होतं त्याच्यापैकी काही जणांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे. आता जे पत्र आम्ही लिहिलेली आहेत त्याचे मुद्दे मी आपल्याला असताना या ठिकाणी सांगतो. पहिला मुद्दा, 20 तारखेला मतदान किती झाले ह्याची आकडेवारी आणि 23 तारखेला सर्व मतदान ज्यावेळेस मोजण्यात आले त्याची आकडेवारी आपण देण्यात यावी ही आम्ही मागणी केलेली आहे. दुसरी मागणी जी आम्ही केलेली आहे ती म्हणजे 20 तारखेला जे इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती माहिती टाकण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये 6 नंतर, संध्याकाळी 6 नंतर 75 लाख मतदान झाले असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आणि त्या संदर्भातले आम्ही असणारा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केले. ते म्हणजे सायंकाळी 6 नंतर किती मतदान झाले याची आकडेवारी आम्हाला द्या. दुसरं, संध्याकाळी 6 वाजता जे रांगेत होते या सगळ्यांना आपण स्लिप वाटली असेल पोलिंग बूथ वाईज, तर पोलिंग बूथ वाईज किती स्लिप वाटले त्याची असणारी माहिती द्या. तिसरा जो आहे, आपण कुठल्या अधिकारामार्फत ते स्लिप आपण वाटलेले आहेत त्याची असणारी माहिती द्या. काउंटर आहे म्हणजे काउंटर स्लिप जी आहे 6 नंतरची ती जी वाटण्यात आलेली आहे त्या वाटण्यात आलेल्या स्लिपचं व्हिडिओ क्लिप तुम्ही आम्हाला द्या, असे मुद्दे आम्ही त्या ठिकाणी उपस्थित करून महाराष्ट्रातल्या अनेक आरोना आम्ही असणारं पत्र त्या ठिकाणी लिहिलेली आहेत. त्याच्यापैकी काही जणांची उत्तरं आलेली आहेत. नांदेड दक्षिण आरोचं उत्तर आलेलं आहे. त्याच्याचबरोबर 108 पश्चिम औरंगाबाद इथलं असणारं उत्तर आलेलं आहे. आणि तिसरं हे 243 परंडा विधानसभा इथल्या आरोंचं उत्तर आलेलं आहे. त्याच्यातलं जे कॉमन आहे ते मी आपल्याला असणारं या ठिकाणी वाचून दाखवतो. सादर दैनंदिन संविधानिक लिफाफ्यामध्ये सीलबंद करून सुरक्षा कक्षात जमा करण्यात आलेला आहे. याकरिता उक्त माहिती आपणास उपलब्ध करून देणे शक्य नाही. त्याच्यामुळे स्लिप्स किती वाटल्या गेले, कोणी वाटल्या गेले आणि त्याची असणारी व्हिडिओग्राफी याच्या संदर्भातला असणारा RO की जो कस्टोडियन आहे या सगळ्या डॉक्युमेंटचा, तो आता उत्तरं देत नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. हे उत्तर तिन्ही मतदारसंघामधलं कॉमन आहे आणि त्याच्यामुळे प्रश्न उपस्थित राहतो की 75 लाख खरंच मतदान आले होते का? कायदा असा म्हणतो की एकदा 5 वाजून 59 मिनिटं झाली की इलेक्शन प्रोसेस थांबवावी लागते, दरवाजे बंद करावे लागतात, जे आतमध्ये आहेत त्यांना टोकन दिलं जातं आणि ज्याच्याकडे टोकन आहे त्यालाच मतदान करण्याचा असणारा अधिकार आहे.
PO जो आहे म्हणजे प्रिसाइडिंग ऑफिसर त्या पोलिंग बूथवरचा, त्यांनी ही सगळी कारवाई करायची आहे आणि त्यांनी ही कारवाई केल्यानंतर त्याचं सगळं रेकॉर्ड त्याला असणारं मेंटेन करावं लागतं की किती टोकन दिले आणि किती टोकन दिल्यानंतर त्याच्यापैकी किती टोकनदारांनी मतदान केलं याचा असणारा डेटा त्याला असणारा ठेवावा लागतो आणि तोच डेटा नेमका आम्ही मागतोय. त्याला उत्तर असं येतंय की हा डेटा उपलब्ध करून देता येत नाही. त्याच्यामुळे नेमका प्रश्न उपस्थित हा राहिला आहे की 75 लाख मतदान खरंच झालं का, म्हणजे लोकांनी केलं की इतर कोणी केलं, हा त्याच्यातला असणारा एक प्रश्न आहे. ह्या प्रश्नाचं मी असं म्हणेन की इथल्या सर्व राजकीय पक्षाने आम्ही हे आलेली उत्तरं जी आहेत ती इतर पक्षाच्या नेत्यांकडे सुद्धा फॉरवर्ड करणार आहोत. माझी अपेक्षा ह्या सगळ्या पक्षाकडून राहील की आपले पॉलिटिकल मतभेद जे आहेत ते आपण बाजूला ठेवले पाहिजेत. जर आपण ते बाजूला ठेवले नाही तर अशाच रीतीने असणारं मतदान होणार असेल तर त्या इलेक्शनला काहीही अर्थ राहत नाही अशी परिस्थिती आहे. 6 नंतर इलेक्शन कमिशन स्वतः ॲडमिट करते की 75 लाख मतं झालेली आहेत, तर 75 लाख मतं झाली आहेत, मतदान झालेलं आहे, याचा अर्थ 75 लाख टोकन वाटप करण्यात आलेलं आहे. आता हे 75 लाख टोकन वाटप केलेलं असेल तर आम्ही विचारतोय की प्रत्येक बूथवरती तुम्ही किती टोकन्स वाटले याचे फिगर्स तुम्ही आम्हाला द्या. पण त्या फिगर्सना कुठलंही उत्तर येत नाही आहे. तर उलट सादर दैनंदिन संविधानिक लिफाफ्यामध्ये सीलबंद करून सुरक्षित कक्षेत जमा करण्यात आल्यामुळे आपल्याला असणारी ही माहिती उपलब्ध करून देता येत नाही. प्रश्न असा आहे की हा सीलबंद लिफाफा जो आहे तो सील होत नाही, त्याचा रेकॉर्ड ठेवला जातो आणि त्याची असणारी नियमावली ही आम्हाला एका पत्राच्या उत्तरामध्ये सादर करण्यात आलेली आहे.
हे जे अनेक्शर आहे, डॉक्युमेंट्स कसले कसले आहेत त्या सगळ्या संदर्भातलं आहे. Rule number 94A, packet of unused ballot papers, 94B, rejected ballot papers, 94C, paper specified in annexures. म्हणजे हे तुम्हाला जे आम्ही म्हणालो <clears throat> की टोकन तुम्ही वाटलेत, किती वाटलेत, हा वाटणारा तिथे सही करतो आणि तेवढे वाटल्या गेलेत का याची चौकशी PO करतो, म्हणजे प्रिसाइडिंग ऑफिसर करतो आणि त्याची सही आहे. आता हा साधा डॉक्युमेंट आहे, तो साधा डॉक्युमेंटसुद्धा द्यायला तयार नाही, तशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून या इलेक्शनच्या आणि EVMच्या संदर्भातली आपण बघत असाल की इलेक्शन होऊन गेले तरी त्याची चर्चा असणारी आज जिवंत आहे अशी असणारी परिस्थिती आहे. इलेक्शन कमिशनच्या पदाधिकाऱ्यांकडून आम्हाला ही माहिती मिळाली नाही तर आम्हाला कोर्टाचं दार थोटवल्याशिवाय दुसरा मार्ग नाही. कदाचित तिथल्या राजकीय पक्षाने हा जर इंटरेस्ट घेतला आणि एकत्र येऊन लढण्याचा असताना त्यांनी जर विचार केला तर मला असं म्हणता येईल की हे 75 लाख टोकन तुम्ही आम्हाला दाखवा. हे 75 लाख टोकन तुम्ही जर दाखवू शकत नसाल तर हे सगळं बोगस मतदान आहे. का कायदा इलेक्शन कमिशननीच केलेला कायदा असा म्हणतो, 6 नंतर म्हणजे एकदा वेळ फिक्स केल्यानंतर जो त्या प्रिमायसेसमध्ये आहे त्याला मताचा अधिकार कधी येतो तर त्याच्याकडे टोकन असेल तरच. टोकन जर नसेल तर त्याला असणारा अधिकार मतदानाचा नाही. का तिथे पाच किंवा 6 जो काही वेळ ठरतो त्याच्याप्रमाणे संपलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्याच्यावरती राजकीय पक्षाने गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि एकत्र येऊन या प्रश्नावरती लढलं पाहिजे, असं आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी या ठिकाणी करतो.
निवडणुकीच्या निकालानंतर EVMच्या संदर्भात महाविकास आघाडीच्या काही प्रमुख नेत्यांशी तुमचं काही बोलणं झालंय की अशी मोहीम राबवली?
ते डेटा आमच्याकडे आला की आम्ही बोलणार आहोत, आम्ही सांगितलं. आणि आम्ही फक्त एक विनंती केली होती काँग्रेस पक्षाला की त्यांनी पुढाकार घेऊन त्या सगळ्यांना बोलवावं, असं आम्ही मागच्या एका प्रेस कॉन्फरन्समध्ये मी म्हणालो होतो आणि आम्ही त्या पद्धतीने असणारे हेही केलं होतं.
काँग्रेसने त्याला काही रिस्पॉन्स दिला आहे का?
अजून नाही दिलेलं आहे. आम्ही पुन्हा पत्र लिहिणार आहोत त्या संदर्भातलं. काँग्रेसच्या अध्यक्षांना लिहिलेलं पत्र जे आहे त्याची कॉपी आम्ही असं पुन्हा लिहिणार आहोत आणि त्याची एक कॉपी आम्ही सगळ्या राजकीय पक्षांना सर्क्युलेट करणार आहोत.
विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर तुम्ही EVMवर जसं प्रश्नचिन्ह निर्माण केले, तसं लोकसभेच्या वेळेस पण झालं होतं का?
ह्या EVM manipulate होऊ शकतो एवढं फक्त मी त्या ठिकाणी आपल्याला सांगू शकतो. सुप्रीम कोर्टाने माझ्या अंदाजे एक संधी माझ्याकडे असणारा होती, पण दुर्दैवाने तो मतदार कॅन्सरग्रस्त झालेला आहे आणि त्याच्या ट्रीटमेंटला तो असणारा बाहेरगावी गेले, म्हणजे बाहेर देशात गेलेला आहे. नाही तर त्यांनी जे कारनामे केले मतदान देताना त्याच्यावरनं सिद्ध झालं असतं की हे ज्याला आपण म्हणतो की मॅन्युप्युलेट होऊ शकतं की न होऊ शकते हे लोकांसमोर आलं असतं. आम्ही होप करतोय की ऑपरेशन त्याचं व्यवस्थित कॅन्सरचं झालं आणि तो जर बरा झाला, बरा व्हावा अशी आमची सगळ्यांचीच इच्छा आहे, त्या सगळ्या त्यांना शुभेच्छा आहेत आणि हिंमत देऊन तो जर लढण्यासाठी तयार असेल तर मला वाटतं ह्या EVMचा असणारा जो फ्रॉडपणा जो आहे तो आपल्याला बाहेर काढता येईल.
निवडणूक आयोगाने गेल्या याच आठवड्याच्या सुरुवातीला वेगवेगळ्या ठिकाणचे असे काही सॅम्पल्स घेतले होते, ज्याचे VVPAT आणि EVMचं अगदी तंतोतंत जुळलं असं त्यांनी सांगितलं.
ते प्रश्न मी काल कुलकर्णीचा ऐकलेला आहे. कुलकर्णी अक्षरशः खोटं बोललेलं आहे. VVPAT म्हणजे ज्या मशीनमध्ये तुम्ही मॅन्युप्युलेट केलेलं आहे त्या मशीनमधले पेपर ट्रेल आणि मतदार हे एक आलेत हे बरोबर आहे, पण तो हे कुठे म्हणतोय की पेपर ट्रेल VVPATवरचे जे आहे सिम्बॉल आणि काउंटरच्या EVMच्या ह्याच्यामधलं सिम्बॉल हे सारखं आहे हे कुठे म्हणतोय तो? त्यांनी फक्त पेपर ट्रेल 25 मधले मतदार इथले 25 मधले ते दोन्ही बरोबर येणार आहेत. प्रश्न हा आहे त्याच्यामधला की पेपर ट्रेलवरचं सिम्बॉल आणि ते इडियट बॉक्समधला दाबलेलं बटन हे सिम्बॉल टॅली होतात आहेत का, त्याच्या संदर्भात एकही शब्द नाही.
त्याच्यामुळे 25 ह्याच्यात होते, 25 ह्याच्यात होते, त्याच्यामुळे आम्ही टॅली केला, अशी असणारी परिस्थिती आहे.
या पूर्ण संदर्भात आपण उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार आहात का?
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की उच्च न्यायालयाने असताना आपले स्वतःचे दरवाजे बंद केलेत की त्यांचं म्हणणं असं आहे की EVM हॅकच होऊ शकत नाही. दुर्दैवाने माझं असं म्हणणं आहे की with due respect to the lordship, तुम्ही ही गोष्ट असताना इलेक्ट्रॉनिक इंजिनियर्सना किंवा हॅकर्सना विचारलेली आहे का? तर नाही. जजमेंट देणारा असणारे लॉर्डशिप हे इलेक्ट्रॉनिक सेक्टरमधले तज्ज्ञ आहेत का? तर नाही. आणि मी याचं चॅलेंज ह्याच्यासाठी करतोय की या EVMबद्दल पहिलं पेटिशन जे गेलं होतं त्या पहिल्या पेटिशनमध्ये 36 चुका दाखवण्यात आल्या होत्या आणि म्हणून मी असा लॉर्डशिपना चॅलेंज करतोय. या 36 चुका पहिल्यांदा जेव्हा इलेक्ट्रॉनिक डिपार्टमेंट असेल किंवा त्याच्यातले असणारे तज्ज्ञ लोक असेल त्यांनी त्याच्यासमोर आणून दाखवलेला असणारा हा रेकॉर्ड आहे. आणि नंतर फक्त एक ॲफिडेविट BHEL आणि ECLमधनं दाखल करण्यात आलं की हे सगळे आम्ही रेक्टिफाय केलेले आहेत. पण त्याच्यामध्ये नवीन हॅकर्स, नवीन सिस्टम आलेले आहेत, नवीन हॅकर्स आहेत, नवीन EVM आहे. मुळात माझं म्हणणं असं आहे की सुप्रीम कोर्टाने इलेक्शन कमिशनकडून जे विचारलं पाहिजे होतं ते म्हणजे ही जी मायक्रोचिप आहे, ही मायक्रोचिप रिरायटेबल आहे की सेल्फ बर्न्ट आहे, की रिराईट करायला गेलात की ती सेल्फ बर्न्ट होते अशी आहे का? ती जर रिरायटेबल असेल तर मग हॅकरचं काम आहे, त्याला फक्त कोड सापडला पाहिजे. तो कोड सापडला की तो असा रिराईट करतो.
महाराष्ट्रामध्ये महायुती आलेली आहे, झारखंडमध्ये पण एक मतदान झालं होतं, तिथे काँग्रेसचं सरकार, JMMचं सरकार आलेलं आहे. त्याचबरोबर वायनाडमध्ये प्रियंका गांधी सुद्धा निवडून आलेले आहे. मग या सर्व EVM अशाच प्रकारच्या आहेत.
EVM हॅकरनी कुठे हॅक केला हा इश्यू आहे. सगळ्या मशीन असणाऱ्या हॅकेबल आहेत का? त्या हॅकेबल आहेत, मी नाही म्हणत नाही, पण हॅक कुठे करण्यात आल्या? झारखंडमध्ये हॅक केलं नसेल म्हणून असणारा रिझल्ट वेगळा आला. महाराष्ट्रामध्ये सरळ सरळ दिसते.
कदाचित एक अत्यंत वेगळ्या वेगळ्या असणारं पेटिशन कदाचित येऊ शकतं, मी त्याचं डिस्क्लोज करत नाही आहे, पण मार्कंडवाडीच्या लोकांनी जसं मॉक पोल घेऊन हे करण्याचा प्रयत्न केला, तशी एक वेगळी पद्धत आणून ते हायकोर्टामध्ये येतात आहेत, अशी माझी माहिती आहे. ते हायकोर्टात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी ते डिस्क्लोज करत नाही.